नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज CTET एक्झामिनेशनसाठीचे प्री ॲडमिट कार्ड आज सीटेटने आपल्या वेबसाईटला प्रसिद्ध केले आहेत. या ॲडमिट कार्डच्या माध्यमातून तुम्हाला एक्झामिनेशन सेंटर सिटी ही पाहायला मिळणार आहे. म्हणजे तुमची परीक्षा कोणत्या सिटीमध्ये होईल, तुम्ही ज्या काही चार सिटी पा निवडलेल्या होत्या तर त्यापैकी तुम्हाला एक सिटी पा दिलेली आहे. तर हे पाहण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी यावं लागेल आणि त्याच्यानंतर पहा view centre city for CTET July चोवीस या लिंकवरती जायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पुढे क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी पण लॉग इन करण्यासाठीचं पेज ओपन होणार आहे. पहा या ठिकाणी तुम्ही तुमचा जो ॲप्लिकेशन नंबर आहे पहा तो ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे, तुमची डेट ऑफ बर्थ टाकायचं आहे, पहा सेक्युरिटी पिन टाकायचा आहे, पहा सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुमचं ॲडमिट कार्ड या ठिकाणी पहा डाउनलोड होईल. आता या ठिकाणी एक लक्षात ठेवा की हे ॲडमिट कार्ड नाही तर तुम्हाला जे फायनल ॲडमिट कार्ड आहे ते तुम्हाला दोन दिवस पहा आधी पहा मिळून जाईल परीक्षेच्या आधी, म्हणजे थोडक्यात चार किंवा पाच तारखेला तुम्हाला फायनल ॲडमिट कार्ड मिळेल. आता हे ॲडमिट कार्ड तुम्ही का पाहायचं आहे तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं सिटी ऑफ एक्झामिनेशन कोणती आहे, म्हणजे तुमची परीक्षा कोणत्या शहरामध्ये असणार आहे तुम्हाला आधी माहिती असणं फार गरजेचं आहे. जर चुकून तुम्हाला खूप लांबचं सेंटर वगैरे आलेलं असेल तर मग तुम्हाला त्याप्रमाणे नियोजन पा करता येणार आहे. पण या ठिकाणी तुमची परीक्षा कोणत्या शहरामध्ये होईल हे या ठिकाणी कळेल, परंतु कोणत्या सेंटरवरती परीक्षा होणार आहे, तुमचं सेंटर कोणतं असेल किंवा तुमची शाळा कोणती कोणती असेल की ज्याच्यावर तुमची परीक्षा असेल तर हे तुम्हाला परीक्षेच्या दोन दिवस आधी जे फायनल ॲडमिट कार्ड येईल त्याच्या माध्यमातून पहा समजेल. या ठिकाणी डेट आहे असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहा बऱ्याच जणांना आपली पहिली भाषा आपण कोणती घेतलेली आहे, दुसरी कोणती घेतली पहा हे लक्षात नसतं, तर हे या ठिकाणी तुम्हाला या ॲडमिट कार्डच्या माध्यमातून पहा समजतं. या ठिकाणी बघा तुमचं नाव वगैरे पहा असणार आहे, तुमचे डेट ऑफ बर्थ असेल, या ठिकाणी तुमचा पेपर कोणता आहे तो या ठिकाणी पहा असेल. सगळ्यात महत्त्वाचं तुमचा पेपर सेकंड असेल त्यासाठीचा विषय तुमचा कोणता असेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहा भाषा पहिली कोणती आहे आणि भाषा दुसरी कोणती आहे त्या ठिकाणी पहा असणार आहे. लक्षात ठेवा, भाषा या ठिकाणी तुम्हाला पहिली मराठी दिसेल, भाषा दुसरी या ठिकाणी पहा हिंदी दिसेल. तुम्ही ज्या भाषा घेतलेल्या आहेत पहा तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म भरते वेळेस त्या ठिकाणी तुम्हाला लँग्वेज दिसणार आहे, त्याप्रमाणे तुम्हाला स्टडी करता येईल. तर अशा पद्धतीने हे पहा प्री ॲडमिट कार्ड तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यासाठी तुमचा ॲप्लिकेशन नंबर पहा असणं गरजेचं आहे. ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. तर त्यासाठी ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला जर माहिती नसेल तर ज्या मोबाईल नंबर तुम्ही त्या ठिकाणी रजिस्टर केला आहे त्याच्यावरती पहा एक एस एम एस पहा आलेला असतो. ज्यावेळेस आपण ॲप्लिकेशन भरतो तर त्या एस एम एसमध्ये तुमचा ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला सापडून जाईल. तो ॲप्लिकेशन नंबर या ठिकाणी फक्त टाका, तुमची डेट ऑफ बर्थ टाका आणि सेक्युरिटी पिन टाकून तुम्ही तुमचं प्री ॲडमिट कार्ड पण डाउनलोड करून घ्या. तर अशा पद्धतीने सीटेटने प्री ॲडमिट कार्ड आपल्याला एक्झामिनेशन सेंटर सिटी पा माहिती पडाव्यात यासाठी डिक्लेअर केलेलं आहे, तिथं ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्री ॲडमिट कार्ड विषयीची महत्त्वाची अपडेट जाणून घेतली. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.